हाऊसिंग सोसायटी बचाव समिती आणि चार्टर्ड अकाउंट इन्स्टिट्यूटच्या वतीनं मार्गदर्शनपर चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिकच्या सार्वजनिक वाचनालयामधील मुश औरंगाबादकर सभागृहात तज्ज्ञ मंडळीच्या उपस्थितीत हे चर्चासत्र पार पडलं. यावेळी विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली.
नाशिकच्या सार्वजनिक वाचनालयातील मुशा औरंगाबादकर सभागृहात हाऊसिंग सोसायटी बचाव समिती आणि चार्टर्ड अकाउंटंट इन्स्टिट्यूटच्या वतीनं मार्गदर्शनपर चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी चर्चासत्रात उपस्थित असलेल्या मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. गृहनिर्माण कायद्यात होणाऱ्या बदलांमुळे हाऊसिंग सोसायटीतील पदाधिकारी, सदस्यांचे कार्य, जबाबदारी, कर्तव्य यात सुसूत्रता येईल, अशी माहिती राज्य शासन गृहनिर्माण कायदा समितीचे सदस्य CA Ramesh प्रभू यांनी दिली.
असं एक शासनाने म्हटलं की गृहनिर्माण संस्थेचे जे प्रश्न आहेत ते वेगळं आहे. आज काय झालं की महाराष्ट्रामध्ये जे कायदा आहे, कोऑपरेटिव्ह ॲक्ट आहे, ते 54 प्रकारचा वेगवेगळ्या प्रकारचा संस्थेचा निगडीत आहे. जसं की साखर कारखाना आहे, बँक्स आहे, पतसंस्था आहे आणि ॲग्रिकल्चर सोसायटी आहे. ह्या सर्व व्यवसाय करतात, पण गृहनिर्माण संस्था कुठलाही व्यवसाय करत नाही. सभासदांना राहण्याचा सोयी करून त्यांचं जे काही सिविक कम्युनिटीज आहे, पाणी पुरवठा, त्यांना गार्डन देणं, हे वेगवेगळ्या कामं करतात आणि त्यांचं घर स्वतः राहणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणून त्यांच्या कामकाजाचा पद्धत वेगळा असल्यामुळे त्यांचं स्वतंत्र कायदा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ह्या निर्णयामध्ये पहिला असा घेतला गेला आहे की एक स्वतंत्र प्राधिकरण असेल, ज्या काय गृहनिर्माण संस्थामध्ये राहणारा सभासद आहेत त्यांच्या अडचणी आहे किंवा मॅनेजिंग कमिटीच्या अडचणी आहे, ह्या सर्वांचं वेगळं स्वतंत्र प्राधिकरण असेल. त्या प्राधिकरणामार्फत ज्या काय लोकांचं अडीअडचणी आहेत ते दूर केलं जाईल. आणि दुसरं म्हणजे मेंबरशिप, वेगवेगळ्या प्रकारचा सभासद आहेत, जसं की जॉईंट मेंबर आहे, असोसिएट मेंबर आहे, नॉमिनल मेंबर आहे, प्रत्येकाचं कर्तव्य काय आहे. तिसरं असतो की आपण एखादा मेंबर वारल्यावर तर त्यांचं नॉमिनेशन असतो किंवा हकदार कोण आहेत, वारसदार कोण आहेत त्यांच्या ठरवणं. चौथा आहे पार्किंगचा इश्यू असतो हाऊसिंग सोसायटीमध्ये. नेक्स्ट आहे इलेक्शन. जेव्हा आपण एक निवडून देतो पदाधिकाऱ्यांना वगैरे किंवा कमिटीला, तर निवडणुका कसा असावा, काय असावा, त्याच्यामध्ये काही सोसायटीमध्ये राखीव पोस्ट ठेवलेला आहे, राखीव सभासद ठेवले, हे गृहनिर्माण संस्थामध्ये तेवढं आवश्यक आहे का, आणि ह्याच्यावर विचार करून आपल्याला ते द्यायचे आहे. आणि खास करून गृहनिर्माण संस्थेचा कामकाज करण्यासाठी आतापर्यंत एक रिअल इस्टेट रेग्युलेटरी ॲक्ट आलेला आहे. ज्या बिल्डर जे आहेत आपला घर जेव्हा देतात, बांधून देतात, त्यांच्यावर नियंत्रण करण्यासाठी Real Estate Regulatory and Development Act 2016 आलेला आहे.
दरम्यान यापुढील काळात हाऊसिंग सोसायटी पदाधिकाऱ्यांसाठी विशेष कार्यशाळा घेऊन मार्गदर्शन केलं जाणार असल्याचं CA institute regional काउन्सिलचे सदस्य विक्रांत कुलकर्णी यांनी सांगितलं.
संस्थेमार्फत आज एक चर्चासत्र इथे आयोजित केलं आहे. मुंबईहून प्रख्यात सी रमेश प्रभू इथे आलेले आहेत. हाऊसिंग कायद्यातल्या झालेल्या दुरुस्त्या, त्याचा सर्वसामान्यांवरती होणारा परिणाम आणि त्याच्यापासून कुठली काळजी घ्यावी आणि पुढची वाटचाल कशी असेल या दृष्टीने आजचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमात रिअल इस्टेट रेग्युलेशन ॲक्ट याविषयी पण माहिती देण्यात येईल. बिल्डर्सवरती आणि डेव्हलपर्सवरती वेगवेगळ्या प्रकारचं नियंत्रण सरकारने आणलं आहे. ही एक welcome step आहे आणि सर्वसामान्यांना या गोष्टीचं ज्ञान मिळावं, याच्यापासून उद्बोधन व्हावं, हा आमचा पर्पज आहे. मी हाऊसिंग बचाव सोसायटीचं अभिनंदन करतो. आमच्या Nashik शाखेबरोबर त्यांनी हा कार्यक्रम घेतला. जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि याच्यातनं एक नवीन दिशा आणि नवीन मार्गदर्शन सगळ्यांना मिळून हा आजचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे यशस्वी व्हावा या पद्धतीने आम्ही सगळ्यांना स्वागत करतो. आणि आता आपण पुढच्या लेक्चरसाठी अटेंड.
नाव सांगा.
सॉरी, माझं नाव विक्रांत कुलकर्णी.
नाव तुमचं नाव.
मी CA इन्स्टिट्यूटच्या पश्चिम विभागीय कार्यकारिणीचा सदस्य आहे. 2014 ते 18, सॉरी, 2016 ते 18 या कार्यकाळात.
दरम्यान हाऊसिंग सोसायट्यांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागलं असलं तरी त्याची दखल राज्य सरकारनं घेतल्यानं Raju Desale यांनी आनंद व्यक्त केला.
हाऊसिंग सोसायटी बचाव समितीच्या वतीने गेल्या 2016मध्ये सातत्याने आंदोलन करून शासनाने जो निर्णय घेतला होता की हाऊसिंग सोसायट्या बरखास्त करायचा, अवसानात काढायचा हिशोब नसल्या तर, या संदर्भात आपण इतर संस्था आणि हाऊसिंग सोसायटीमध्ये जो फरक आहे तो सांगण्याचा प्रयत्न करून स्वतंत्र कायद्याची मागणी केली होती. आणि आम्हाला आनंद वाटतो की Nashik च्या चळवळीमुळे, हाऊसिंग सोसायटी बचावच्या चळवळीमुळे संपूर्ण महाराष्ट्र शासनाने दखल घेऊन महाराष्ट्रासाठी गृहनिर्माण कायद्यात बदल करण्याचा निर्णय घेतला आणि स्वतंत्र कायदा करण्याचा निर्णय घेतला. त्याची माहिती देण्याकरता आजचं चर्चासत्र आहे. नाशिककरांच्या चळवळीतून एक कायदा जन्माला येतोय याबद्दल आनंद वाटतोय. आणि या हाऊसिंग सोसायटी बचावच्या संदर्भात जे प्रश्न आहेत, सोसायटी कशा प्रकारे चालवावी, जे काही समस्या येतात त्याचं निराकरण या पुढच्या काळात हाऊसिंग सोसायटी बचाव समितीच्या वतीने प्रभावी करण्याचा मनोदय या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
या चर्चासत्राप्रसंगी नाशिककरांनी आपल्या अडचणी तसेच सूचना सादर केल्या. संजय परमार, Nashik न्यूज, Nashik.